THE NEWS LINE, अचूक वेधक.
महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुल भोसले यांचा प्रचार कराड शहरात शनिवार पेठ येथे करण्यात आला. शिवसेना उपशहरप्रमुख राजू खराडे यांनी या प्रचाराचे आयोजन केले होते. प्रत्येक नागरिकांना भेटून त्यांच्या हातात महायुतीच्या उमेदवाराची निवडणूक प्रचाराची पत्रिका देऊन डॉक्टर अतुल भोसले यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन करण्यात आले. यावेळी या प्रचार रॅलीला शिवसेना शहरप्रमुख राजेंद्र माने, शिवसेना उपशहरप्रमुख राजू खराडे, संदीप थोरवडे, अजित भोसले, गणेश भोसले, संकल्प मोये, अवधूत सोनवले, लखन काशीद, दीपक माने, विष्णू सावंत, रामभाऊ देव, मनोज बिनवडे, बळवंत कदम, अशोक शिंदे, प्रदीप घाडगे, उपतालुका प्रमुख मुकेश मोरे व मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
अतुल बाबा हे युवा नेतृत्व आहे, त्याच्यामुळे ते युवकांचा प्रश्न चांगल्या पद्धतीनं हाताळू शकतात आणि कराडचा विकास हा तेच करू शकतात. त्याच्यामुळं आम्ही अतुलबाबा भोसलेंना भरघोस मतांनी निवडून देणार आहे.
जे युवा नेते डॉक्टर अतुल बाबा यांच्या प्रचारात आम्ही शिवसेनेच्या वतीनं आज इथं पॉम्पलेट वाटप व त्यांचे जे प्रचाराचा प्रमुख भाग म्हणून आहे, मतदारांच्याच गाठीभेटी घेत आहे. आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे आणि यंदाचा गुलाल माननीय अतुल बाबा यांच्यावरच पडणार हे असं आज आम्हाला चाहूल लागलेले आहे. माननीय अतुल बाबांचं जे कार्य आहे, बऱ्याच साधारण 750 कोटी कराडच्या विकासासाठी त्यांनी आणलेले आहेत. टोटली यादव मेहरबांनी 250 कोटी, टोटल 1000 कोटी रुपये कराडच्या विकासासाठी आणलेले आहेत. त्यांची कामं ऑलरेडी चालू झालेली आहेत. कराडचा कायापालट एका वर्षात जरूर होणार आहे व आतून म्हणजे इथून पुढं आमदार झाल्यावर ह्याच्यापेक्षा दुप्पट निधी कराडसाठी येईल. कराड हे आदर्श गाव होईल. आता स्वच्छतेमध्ये कराडचा नंबर 1 नंबर आहे. तसंच त्या पद्धतीनं कराडचा विकास चारी बाजूनं चांगल्या पद्धतीनं होत आहे. कराड IT hub आणू शकतील हे फक्त अतुल बाबाच आणू शकतील. तसंच रोजगारांना संधी हे अतुल बाबाच देऊ शकतील. हे कराडला आता युवा नेत्याची गरज आहे आणि युवा नेता आमचा ॲक्टिव्ह झालेला आहे. त्या पद्धतीनं यंदा अतुल बाबाच येणार हे मी सर्वांच्या वतीनं घोषित करतो. एकच वादा.
THE NEWS LINE, अचूक वेधक.